काल मराठा समाजाच्या संदर्भामधला जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या उपसमितीचा जसा मी सदस्य होतो त्याच पद्धतीची एक उपसमिती ही ओबीसी समाजावर कुठचाही अन्याय होऊ नये आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी असावी अशा पद्धतीची मागणी जी होती ती खरं तर अगोदरच मान्य झालेली होती, परंतु येत्या एक दोन दिवसामध्ये ती देखील समिती गठीत होणार आहे.
पण ओबीसी नेते आक्रमक झाल्यामुळे आज निर्णय घेतला कालच्या याच्यामुळे.
कालच्या जी आर मुळे ओबीसी समाज ओबीसी समाज नाराज असल्यामुळे
मी वाक्य मी वाक्य पहिलंच असं बोललो साहेब, तुम्ही विचारायच्या अगोदर, की ही समिती गठीत करण्याचा निर्णय हा मागच्याच कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेला होता, आज त्याची परिपूर्तता होते.
ओबीसी नेते आज
हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं होतो, त्याच्यामुळे त्याचे अध्यक्ष कोण असणार आहेत, त्याच्यामध्ये सदस्य कोण असणार त्याची मला कल्पना नाही.
सर, हैदराबाद गॅजेट ज्या पद्धतीने लागू करण्यात आलेला आहे,
भुजबळांनी भुजबळांनी आज कॅबिनेटवरती बहिष्कार टाकला, निघून गेले ते, याच्यावरती काही चर्चा झाली का?
नाराज येऊन नाराज होऊन निघून गेले.
भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ आमचे सहकारी आहेत, ते मंत्रिमंडळ बैठकीला का नव्हते याची मला अजिबात कल्पना नाही. त्यांच्याशी चर्चा करून मी नक्की तुम्हाला सांगेन की ते
पण काल जो जी आर काढण्यात आलेला होता तो बीडमध्ये जाळण्यात आलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बीडमध्ये
शासनानं मला असं वाटतं की ट्रान्सपरन्सी ठेवून तो जी आर काढलेला आहे. महाराष्ट्र राज्यातला कुठचाही वंचित घटक हा त्याच्या न्याय हक्कापासून दूर राहू नये यासाठी हा काढलेला जी आर होता. लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे कुठच्याही जाती धर्मावर अन्याय न होता तो जी आर काढण्याचा निर्णय शासनाच्या वतीनं उपसमितीनं घेतलेला होता. त्याच्यामुळे जे आंदोलन करतायत ते कशासाठी करतायत हे समजून घेतलं जाईल.
सर, हैदराबाद
आंदोलन संपल्यानंतर
तुम्ही तर म्हणताय का
गॅजेट
आंदोलन
ट्रान्सपरन्सी
हैदराबाद गॅजेट जो लागू
संपल्यानंतर आता मराठा
घेऊन जी आर काढलेला आहे.
करण्यात आलेला आहे, हैदराबाद गॅजेट हैदराबाद गॅजेट जो लागू करण्यात आलेला आहे तो खरंच सरकारला अधिकार आहे का असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालाय, जो लागू करण्यात आला आहे गॅजेट.
आंदोलकांवर गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे. मरीन मरीन ड्राईव्ह इकडे
ते प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या शंकेचं निरसन करू अशा पद्धतीची भूमिका समितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी कालच घेतलेली आहे.
नाही, मराठा आंदोलकांवर आता गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे.
नाही, याबाबत मधली पण आम्ही माहिती घेऊन आहोत. मी त्या समितीचा सदस्य आहे.
हा.
या संदर्भात मी स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोलेन, मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन, विखे पाटील साहेबांशी बोलेन, अजितदादांशी बोलेन, पूर्ण त्याची माहिती घेऊन बोलेन ना.
सर, पण तो काल
सर, हिंदी में जानना चाहेंगे
सर,
काल जो निर्णय
कि ओ बी सी को लेकर क्या
आज या गॅजेटमुळे
घेतलेला आहे
डिसीजन लिए?
ओबीसी आणि मराठा वाद निर्माण झालाय.
ओबीसी नेत्यांना विश्वासात घेऊन घेतलेला नाही का? कारण आज ओबीसी नेते नाराज पाहायला मिळतात सगळेच.
मला असं वाटतं की गुलाबराव पाटील साहेब आज बैठकीला उपस्थित होते, चंद्रकांत बावनकुळे साहेब बैठकीला उपस्थित होते, पंकजाताई मुंडे बैठकीला उपस्थित होत्या, संजय राठोड साहेब बैठकीला उपस्थित होते. त्याच्यामुळं भुजबळ साहेब नव्हते ही वस्तुस्थिती खरी आहे, पण ते कशामुळे नव्हते याची माहिती मुख्यमंत्री महोदय घेतील, आम्ही देखील घेऊ.
हैदराबाद गॅजेटमध्ये व्यक्तिशः नोंदी ज्या आहेत ते नाहीत, फक्त लोकसंख्येचा लोकसंख्येची संख्या आहे, म्हणजे आकडा आहे. मग व्यक्तिशः जर तिथं माहिती नसेल तर कशा पद्धतीनं तो लागू केला जाईल असाही प्रश्न उपस्थित.
हैदराबाद गॅजेटियरच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की जो जी आर काढलेला आहे हा सगळा जी आर मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे जे अभ्यासक आहेत त्यांनी देखील वाचून बघितलेला आहे आणि त्यांनी क्लिअरन्स दिल्यानंतरच तो जी आर काढलेला आहे.